दीप महोत्सवाच्या प्रसंगी मंचावर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनी, बंधू आणि भगिनी हो, मला या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलवून ज्या मंडळाने माझा सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल या मंडळाचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. खरं म्हणजे अशा कार्यक्रमाची खूप आवश्यकता आहे. आताच्या घडीला आपला धर्म, असं म्हणतात की हिंदू धर्म खतरे में है. आज जगामध्ये एकमेव आपलं हिंदू राष्ट्र आहे आणि आज आपण एकत्र होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी धर्म म्हणून आपण असे विविध कार्यक्रम करणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्या धर्मामध्ये जर पाहिलं इतर धर्माच्या मानाने तर लहानपणापासून जे धार्मिक शिक्षण आहे ते लहान मुलांना सहसा मिळत नाही. बाल संस्कार जे असतात ते अत्यंत गरजेचे आहे. आता मलाच, मी तलासरीला आश्रमात शिकत होतो आणि त्यावेळी तात्या करंदीकर यांनी मला आणि काही दहा बारा जणांना गणपती अर्थ अथर्व शिक्षण मी पाचवीला असताना शिकवलं. त्यावेळेसचे स्वर्गीय पंतप्रधान मोरारजी देसाई हे येणार होते ठाण्याला आणि त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी ते आम्हाला ने नेलं होतं. तेच गणपती अथर्व शिष्य किंवा मारुती स्तोत्र किंवा रामरक्षा हे खूप गरजेचं आहे बालमनावर. आणि जे एकदा लहानपणी जे पाठ झालं ते आयुष्यभर चिरकाल टिकतं आणि म्हणून असे कार्यक्रम खूप करणं गरजेचं आहे. विशेषतः इतर धर्मामध्ये लहानपण मदरसा असतात, हे असतात, ते असतात, पण आपल्या धर्मामध्ये लहानपणापासून तो आपण विचार करत नाही, तर तो आता करणं आणि अशा प्रकारचं सप्ताहामधून ज्यांना आवश्यक आहे त्यांना हे उपलब्ध होतं, मिळतो मिळतो. आणि खरंच सांगतो की आपल्याला एक होणं खूप गरजेचं आहे आणि धार्मिक शिक्षण घेणं तरच आपण टिकणार आहोत. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी कुठल्याही प्रकारे आप आपासात आपापसात मतभेद न ठेवता धर्मासाठी धावून गेलं पाहिजे. आजसुद्धा जव्हारला एक चांगला कार्यक्रम झाला. इथून आपण दरवर्षी महालक्ष्मीच्या यात्रेला साडी चोळी हा कार्यक्रम बऱ्याच जणांना माहीत नाही की जव्हारच्या महालक्ष्मीच्या मंदिरातून साडी चोळी परंपरा होती पूर्वीपासून, राजा राजेशाहीपासून की साडी चोळी महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जव्हारमधून जायची आणि एक जागरण म्हणून एक कार्यक्रम छानपैकी त्या ठिकाणी दिवसभराचा झाला. त्या त्यानंतर आज ते हिरडपाड्याला आहे आणि गावोगाव ती वाजत गाजत ती साडीचोळी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारचे कार्यक्रम होणे गरजेचं आहे आणि ते करावं, एकोप्याने करावं. एक है तो सेफ है आणि म्हणून आपण एकत्र राहून हे करावं, असे कार्यक्रम करावं एवढीच प्रार्थना करतो, विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपल्या विक्रमगड गावचेच एक भूमिपुत्र सन्माननीय निकी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मंडळाला विनंती करतो आपण त्यांचा शाल परिधान करून त्यांचा सत्कार करायचा आहे. साहेबांनी सुंदर असा संदेश आपल्याला दिलेला आहे. या ठिकाणी विक्रमगड पंचायत समितीचे सभापती माननीय यशवंतजी कनोजा साहेब या ठिकाणी आले आहेत, यांचा सुद्धा सत्कार आपण करायचा आहे. साहेबांनी अत्यंत सुंदर असा मेसेज दिला. जास्त वेळ नाही घेणार मी, पण आपण एकोप्याने राहिलो पाहिजे. साहेब म्हटले की हिंदुत्व खतरे में है. मला असं वाटतं आपल्यासारख्या सकारात्मक विचाराचे लोकनेते जर समाजाला मिळाले तर हिंदू कसा कसं काय खतरे में? <laughs> असं म्हणतात, सिर झुकाने से नमाज अदा नहीं होता जनाब, उसके लिए दिल भी जोड़ना पड़ता है, दिल भी झुकाना पड़ता है. म्हणजे नुसतं गर्दी जमवून फायदा नाही, तर योग्य विचारांचं संगोपन झालं पाहिजे.